भाडेतत्वावरील छोट्याशा जागेत सुरू झालेली पंप बांधणीची कंपनी आज जगभरातील तब्बल 27 देशांमध्ये पंपाची निर्यात करते आहे. वडिलांचा लघु उद्योग साता समुद्रापार नेणारे व्यक्तिमत्व म्हणजे कोल्हापुरातील मिलिंद आळवेकर. रासायनिक उद्योगात लागणाऱ्या पंपाची निर्मिती आणि पुरवठा या उद्योगातील आळवेकर यांच्या केमलिनचे व्यावसायिक यश अद्वितीय आहे.
1983 साली वालचंद कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगमधून मी मेकॅनिकल इंजिनिअरिंग ग्रॅज्युएशन माझं झालं. नंतर मग त्याच दरम्यान VJTI मुंबईला पंप डिझाईनचा कोर्स हा सुरू झाला होता आणि मी तिथे ॲडमिशन घेतली. परदेशात जाण्याची इच्छा होती, परंतु त्यावेळच्या काही कारणांमुळे आणि वडिलांची इच्छा होती की मी इथेच राहून काहीतरी करावं, याचा आदेश घेऊन कोल्हापुरातच काही करण्याच्या दृष्टिकोनातनं पण उच्च शिक्षण घ्यावं म्हणून VJTIला पंप डिझाईनचा कोर्स मी जॉईन केला. 1985 साली पोस्ट ग्रॅज्युएशन झाल्यानंतर कोल्हापूरला परत आलो आणि वडिलांनी जो एक स्मॉल स्केल इंडस्ट्री चालू केली होती तर ती इंडस्ट्री मी जॉईन केली. 7 ते 8 कर्मचारी म्हणजे कामगार आणि एखादा स्टाफ अशा सेटअपमध्ये भाड्याची जागा, जुनी सगळे मशीन्स आणि अशा ह्याच्यामध्ये इथे आल्यानंतर एक पदोपदी असं वाटत होतं की माझा निर्णय योग्य आहे का चुकीचा झाला. 1985 साली आत्ता जसं हे मल्टीमीडिया किंवा सोशल मीडिया किंवा ह्याच्यामधून जे दोन क्लिक केल्यानंतर इन्फॉर्मेशन मिळू शकतं तसं नसायचं आणि खूपशा वेळेला स्वतः जाऊन मार्केटमध्ये माहिती घ्यायची वेळ असायची. ह्यासाठी वेळही खूप जायचा. साधारण एक खांबी तंबू असल्यासारखं होतं. त्यामुळे दर रविवारी इथून निघायचं, मुंबईला जायचं, सोमवार सुट्टी असायची इंडस्ट्रीची आणि सोमवार आणि मंगळवार काम करून बुधवारी सकाळी परत कोल्हापूरमध्ये आणि बुधवार ते रविवार हा असा उपक्रम हा माझा कित्येक वर्ष चालू होता. कोल्हापूरमधून मुंबईला पहिलं जायचं, मग कस्टमरकडे जायचं आणि असं करता करता लक्षात आलं की आपण काय करू शकतोय, काय करता येईल आणि हे आपल्या प्रॉबेबल कस्टमरना समजलं पाहिजे.
मग याच्यासाठी कस्टमर हा फक्त मुंबईतच नाही तर तो महाराष्ट्राभर कुठे कुठे आहे ह्याचा शोध सुरू केला. त्याच्यातूनच पुढे मग महाराष्ट्राच्या बाहेर कुठे आहे त्याचाही शोध सुरू केला. त्यासाठी खूप प्रवासही करावा लागायचा. बघता बघता वर्ष गेली आणि परमेश्वराच्या कृपेने म्हणा किंवा जी काही लोकं माझ्याबरोबर भेटली, माझे कर्मचारी, माझे जुने कर्मचारी, माझे जुना स्टाफ यांनी मला तेवढंच चांगल्या पद्धतीने साथ दिली. आणि मला आनंद होतो सांगायला की ह्या इतक्या वर्षांमध्ये आता जेव्हा मी मागे बघतो त्यावेळेला काही मोठे मोठे कन्सल्टंट त्यांनी नवीन मेटॅलर्जीज ज्या आम्ही डेव्हलप केल्या त्या रिक्वायरमेंटसाठी हा स्टँडर्ड स्पेसिफिकेशन म्हणून घेतल्या.
भारतातली पहिली पंप टेस्टिंग केमलिनने सुरू केली आणि एक अत्याधुनिकरणाचं नवीन पर्वच सुरू झालं.
कॉम्प्युटराइज्ड पंप टेस्टिंग हे भारतामध्ये आपण सुरुवात केलं. आधी कन्व्हेन्शनल मेथडनं पंप टेस्ट व्हायचे की ज्याच्यामध्ये व्ही नॉच असेल किंवा ऑरिफिस आहे किंवा प्रेशर मेजर करायला प्रेशरचे गेजेस आहेत, तर असे वापर करून त्याचं टेस्टिंग व्हायचं की ज्याच्या टेस्टिंग मध्ये त्याचे जे ॲक्युरसी आहे ती ॲक्युरसी ही 5% प्लस मायनसमध्ये टेस्टिंग होत होतं. आता हे हिंदू हिताची स्कॉलरशिप खाली माझी निवड झाली आणि मला हिताची कंपनी जपानमध्ये काम करण्याचा मला जे काही मला ऑपॉर्च्युनिटी मिळाली, तर तिथे मी 1989मध्ये हिताची कंपनीमध्ये काम करताना हे कॉम्प्युटराइज पंप टेस्टिंग त्यांच्याकडे जे वापरत होते त्याच्यावरती काम करायला मला मिळालं. आणि माझ्या लक्षात असं आलं की आपण हे भारतामध्ये का करू नये. आणि त्यानंतर मी आल्यानंतर 90मध्ये आल्यानंतर त्याच्यावरती अभ्यास सुरू केला आणि 1999मध्ये आपल्याकडे कॉम्प्युटराइज पंप टेस्टिंग हे पूर्ण चालू केलं. ह्यामध्ये काय झालं की आम्ही जे पूर्वी कन्व्हेन्शनल मेथडने टेस्टिंग करत होतो त्या याच्यामध्ये एक पंप टेस्ट करायला जवळजवळ 6 ते 7 तास जायचे. या कॉम्प्युटराइज पंप टेस्टिंगमध्ये एक पंप हा निव्वळ अर्ध्या तासामध्ये टेस्ट होतो आणि त्याच्यामध्ये कॉम्प्युटराइज पंप टेस्टिंगमध्ये त्याची ॲक्युरसी सुद्धा ही 1% प्लस मायनसमध्ये येते. फर्टिलायझर प्लांट्स असतील, फार्मास्युटिकल इंडस्ट्रीज असतील किंवा केमिकल इंडस्ट्रीज असतील, स्टील प्लांट्स असतील, हे जे इंजिनियर पाठवण्यासाठी 15 दिवसाचा त्यांचा आधी त्यांना प्रोग्राम करायला लागत होता. त्यांचे इंजिनियर इथे येऊन 2 दिवस 3 दिवस राहत होते आणि मग ते पंप टेस्टिंग व्हायचं. पण ह्याच्यामुळे त्यांनी इंजिनियर पाठवण्याचं त्यांनी बंद केलं आणि आम्ही टेस्टिंग करायचो, त्यांना रिपोर्ट्स पाठवायचो आणि ते ते ॲक्सेप्ट करून त्यावरनं पंप डिस्पॅचचे आम्हाला क्लिअरन्स मिळायचे. याच्यामुळे सगळ्या ह्या कस्टमरना भारतातल्या सर्व आणि नंतर परदेशातल्या सुद्धा कुणालाही इन्स्पेक्शनला पाठवायला लागत नाही. त्यामुळे त्यांचा वेळ आणि त्यांचे पैसेही त्यांचे वाचतात.
केमलिनच्या उत्पादनांविषयी कंपन्यांमध्ये विश्वास निर्माण होऊ लागला आणि त्यानंतर हळूहळू त्यांना विदेशी कंपन्यांना देत असलेल्या पंपांच्या ऑर्डर्स रद्द करून केमलिनला त्या मिळण्यास सुरुवात झाली.
पूर्वी डिझाईन स्टेजमध्ये पंप्स हे हेवी बिल्ट असायला पाहिजेत, त्याचं ऑपरेशनल स्टॅबिलिटी चांगली पाहिजे, त्याचं गॅरंटी ऑफ परफॉर्मन्स चांगला पाहिजे, मेंटेनन्स कमीत कमी पाहिजे आणि त्याचं लाईफ चांगलं मिळायला पाहिजे. कारण ज्या वेळेला वेगवेगळे ॲसिड्स वापरले जातात, ॲसिडिक स्लरीज वापरले जातात, त्यावेळेला पंपामध्ये बिघाड हा वेगवेगळ्या कोणत्या कारणांमुळे येऊ शकतो ह्याचा अभ्यास हा ॲक्च्युअली फील्डला जाऊन वेगवेगळ्या प्लांटमध्ये मेंटेनन्स इंजिनियर्सना भेटून त्यांच्याकडून जे फीडबॅक घेतले गेले त्याचे आम्ही डिझाईनमध्ये त्याचे आम्ही इम्प्लिमेंटेशन केले. त्या गोष्टीचा असा उपयोग झाला की आमचे डिझाईन्स हे खूप स्टर्डी डिझाईन झाले. तर ज्या वेळेला तुम्ही रिमोटली एके ठिकाणी तुमचं मॅन्युफॅक्चरिंग आहे आणि तुम्ही जगभर तुम्ही सप्लाय करता, त्यावेळेला communication is the key in the success असं मला वाटतंय. कारण ज्या वेळेला विचारलं जातं त्यावेळेला विदिन आवर्स त्याचा रिप्लाय, त्याच्यावरचे कनेक्ट होणं आणि ज्या साईटला प्रॉब्लेम आहे तिथे कनेक्ट होणं, हे जेव्हा होतं त्यावेळेला त्या कस्टमरला डिस्टन्स हे फील होत नाही आणि मग वाटतं की ओके, वेंडर is accessible. तर हा आम्ही एक जी गोष्ट आहे ती आम्ही खूप कटाक्षाने पाळली आणि त्याच्यामुळे काय झालं की एक वेंडर जो आमचे पंप वापरत होता त्या रिजनमध्ये दुसरा जे कस्टमरला ज्या वेळेला प्रॉब्लेम्स यायचे त्यावेळेला ते एकमेकांच्या डिस्कस करायचे आणि त्यांना समजायचं की Chemlin is a good vendor. अशा पद्धतीनं आम्हाला त्याचे रिझल्ट्स मिळत गेले आणि आम्ही पण अप्रोच होत गेलो.
माझ्या वडिलांच्या वेळेला जे प्लांट कपॅसिटीज वगैरे होते भारतात म्हणा किंवा ओव्हरऑल ग्लोबली, तर त्याच्यामध्ये पण आता ड्रास्टिकली चेंज झालेला आहे. तर म्हणजे आता जवळजवळ 1500, 3000 tons per day असे प्लांट्स आता यायला लागले आहेत इंडियामध्ये पण. तर त्याला केटर करायला आमचा असा प्रयत्न आहे की आपण आपले प्रॉडक्ट्स जे आहेत, व्हर्टिकल सेंट्रिफ्युगल पंप्स म्हणा, तर हे आम्ही 3000 M क्यूबपर्यंत कपॅसिटीजचे ह्याचं डेव्हलपमेंटचं आमचं काम चालू आहे. करू.
पहिल्या पिढीने केमलिनची मुहूर्तमेढ रोवली, दुसऱ्या पिढीने केमलिनला साता समुद्रापार नेले, आता तिसरी पिढीही या व्यवसायामध्ये उतरली आहे.
माझ्या मते प्रत्येक पिढीचं हे वेगवेगळे चॅलेंजेस असतात. प्रत्येक पिढीला वेगवेगळे चॅलेंजेस फेस करावे लागतात. तर जसे आम्हाला ॲडव्हान्टेजेस होते की एक बेस एस्टॅब्लिश्ड मिळाला, ब्रँड एक चांगलं झालं होतं माझ्या वडिलांच्या ह्याच्यामुळे, तर ते आम्ही जॉईन केल्यानंतर ते टिकवून ठेवणं आणि मार्केटमध्ये त्याच क्वालिटीचं प्रॉडक्ट कंटिन्यूस देणं आणि कंटिन्यू आपली सर्व्हिसही कस्टमरपर्यंत पोचवणं हे एक मोठं चॅलेंज आहे आणि ते आम्ही करतो आहे.
आम्ही थर्ड जनरेशन असल्यामुळे या बिझनेसमध्ये आम्हाला एक सर्वात मोठं ॲडव्हान्टेज असं मिळालं की रेकग्निशन ही खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे आम्ही एखाद्या कस्टमरला अप्रोच झालो तर केमलिन ह्या ब्रँडचं एक रेकग्निशन असल्यामुळे आम्हाला वर्ल्डमधले जे रिनॉन्ड ब्रँड्स आहेत त्यांच्याबरोबर कम्पेअर केलं जातं. सो एक तो प्लस पॉईंट आहे. आम्हाला तिथे त्या प्लॅटफॉर्मवरती प्रूव्ह करणं हे आमच्यासाठी एक चॅलेंज असतं. सो आम्ही ती एक स्टेप वरचे चॅलेंज फेस करतोय ह्या सगळ्या सपोर्टमुळे. दुसरं, तुम्ही बघत असाल तर FAQ म्हणजे फ्रिक्वेंटली आस्क क्वेश्चन्स म्हणून एक क्वेश्चनेअर असतं. तसं सेट ऑफ क्वेश्चनेअर हे एक म्हणजे आधीच्या पिढींनी ते सेट केलेले असल्यामुळे क्वेश्चन किंवा एखाद्या प्रॉब्लेमला आयडेंटिफाय करायसाठीचा क्वेश्चन हा आम्हाला अगदी रेडीली अवेलेबल असतो. सो तिथेपर्यंत पोचणं हे आमच्यासाठी as compare to other competitors आम्हाला खूप सोपं झालेलं आहे. आणि दुसरं म्हणजे स्ट्रॅटेजीज, जे सेल्सच्या रिलेटेड स्ट्रॅटेजी असतात तर त्या खूप चांगल्या पद्धतीने सेट केलेल्या आहेत. एक्सपिरियन्स केल्यामुळं त्यातल्या बारकावे लक्षात आलेले आहेत. तर हे जे आम्हाला रेडीली अवेलेबल आहे त्याच्यामुळे स्पीड कामाचं वाढवण्यासाठी खूप मदत होते.
ग्राहकांची गरज ओळखून त्यांना आवश्यक असा पंप तयार करून देताना केमलिन कोणत्याही प्रकारची तडजोड करत नाही.
आता केमलिनचे प्रॉडक्ट रेंज म्हटली तर आपण हॉरिझॉन्टल आणि व्हर्टिकल सेंट्रिफ्युगल पंप्समध्ये बायफर्केट केलेली आहे. हॉरिझॉन्टल पंप्समध्ये आम्ही ISO 2858चे पंप्स आणि आता नवीन डिझाईन आम्ही जे घेतलेलं आहे गेल्या 2-3 वर्षामध्ये ANSI pumps, तर ते अमेरिकन स्टँडर्डप्रमाणे पंप्स आहेत आणि ते आम्ही अमेरिकन आणि युरोपियन मार्केटला टार्गेट करण्याच्या दृष्टीने आणि प्लस इंडियामध्ये पण हल्ली आता आम्हाला असं पण कळतं आहे की इंडियाच्या मार्केटमध्ये पण ह्या पंप्सची रिक्वायरमेंट वाढत चालली आहे. सो त्या दृष्टीने आम्ही ते पंप्स पण आम्ही डेव्हलप करतो आहे. दुसरं त्याचं बेनिफिट असं पण आहे की त्या डिझाईन्समुळे आम्ही आमच्या पंप्समध्ये काय इम्प्रूव्हमेंट करू शकतो किंवा एफिशियन्सीज कशा पद्धतीने वाढवू शकतो, ह्यावरती पण आमचं काम चालू आहे. इंटरनॅशनली बघितलं तर आम्ही जवळजवळ 27 कंट्रीजना आम्ही आता सप्लाय करतो आहे पंप्स आणि त्याचे ॲप्लिकेशन्स म्हणजे आता सध्या केमिकल प्रोसेस इंडस्ट्रीजमध्ये आपण मेजरली सप्लाय करतो, जिथे सल्फर ॲप्लिकेशन्स आहेत किंवा ॲसिड सर्क्युलेशनचे ॲप्लिकेशन्स आहेत. हे सगळे क्रिटिकल ॲप्लिकेशन्सला आपले पंप्स दिले जातात. पण त्याचबरोबर आता आम्ही पेट्रोकेमिकल इंडस्ट्रीज म्हणा किंवा मायनिंग इंडस्ट्रीज किंवा न्यूक्लिअर ॲप्लिकेशनसाठी लागणारे पंप्स, तर ह्यावरतीही आम्ही एक्सप्लोअर करतो आहोत.
बदलत्या काळानुसार व्यवसायातही अपेक्षित बदल करावे लागतात, तसेच काळाच्या पुढे एक पाऊल असावं लागतं.
आमचे पंप हे बेसिक केमिकल्स म्हणजे सल्फ्युरिक ॲसिड आणि अल्कलीज आणि सल्फ्युरिक ॲसिड असेल किंवा ॲसिडिक स्लरी असेल किंवा अल्कलीज आहेत वेगवेगळे, तर ह्या याच्यामध्ये वापरले जातात. त्याचबरोबर केमिकल प्लांट्समध्ये डिमिनरलाइज्ड वॉटर किंवा कंडेन्सेट किंवा वेगळे प्रोसेस मीडियाज असतात, तर त्यासाठी सुद्धा हे पंप्स आमचे वापरले जातात. ते पंपाचं सिलेक्शन करणं आणि त्याची मेटलर्जी कुठली देणं हे ह्याच्यामधलं एक की फॅक्टर असू शकतो. कारण आज वेगवेगळ्या केमिकल्समध्ये पंप चालण्यासाठी तुम्ही मटेरियल कोणतं सिलेक्ट करता हे खूप महत्त्वाचं होतं. महागाचं मटेरियल सुद्धा चालेल, पण त्याला योग्य मटेरियल कुठलं आहे हे जेव्हा सिलेक्शन प्रॉपर होतं त्यावेळेला तो पंपही व्यवस्थित चालतो आणि त्याला लागणारे काही पार्ट्स असतात, त्याला लागणारे स्पेअर्स असतात, हे सुद्धा कस्टमरला योग्य किमतीमध्ये मिळण्यासाठी उपयोग होतो.
मार्केट कॉम्पिटिशन प्रचंडपणे वाढलेली आहे. आपल्याला माहिती आहे की सगळ्या डोमेस्टिक मार्केटमध्ये आणि international market मध्ये सुद्धा चायनीज प्रोडक्ट्स इतके इझिली अवेलेबल आहेत आणि प्लस ऑन वन क्लिक आपल्याला इझिली कम्पॅरेटिव्ज मिळतात की हा पंप इतक्याला मिळतो आहे तर तुमचा हे, तर ही कॉम्पिटिशन कुठेतरी सस्टेन करून आपल्याला क्वालिटीवरती न कॉम्प्रोमाइज करता पुढे जाणं हे एक महत्त्वाचं आम्ही फेस करतो. आणि त्या दृष्टीने आम्ही आमचे डिझाईन्स म्हणा किंवा ते कसे इम्प्रूव्ह करता येईल, आमच्या पद्धती किंवा डॉक्युमेंटेशन अजून किती बेटर करता येईल ह्याच्यावरती आम्ही आमचं काम चालू असतं.
बदलत्या काळानुसार आम्हाला ह्या फील्डमध्ये खूप अपडेट राहावं लागतं. हे अपडेट राहणं म्हणजे फक्त इन्फॉर्मेशन गॅदरिंग नाही आहे, तर ती इन्फॉर्मेशनला एक चांगल्या प्रिसाईज नॉलेजमध्ये कन्वर्ट करणं आणि ते आमच्या टीमला, पूर्ण केमलिन टीमला पोचवणं हे खूप मेन टास्क आहे आणि महत्त्वाचं टास्क आहे. हे पोचवलेलं नॉलेज हे ड्रिपल डाऊन होऊन अगदी खाली टेक्निशियन्सपर्यंत पोचणं, ह्याच्यासाठी एक कंटिन्युअस एफर्ट्स घ्यावे लागतात. ते एफर्ट्स आमचे पिरियडिकल ट्रेनिंग्समधून होतात किंवा एक्सपिरियन्स शेअरिंगमधून होतात. आता एक्सपिरियन्स शेअरिंग कसं होतं, तर आमचे जे सर्व्हिस इंजिनियर आहेत कस्टमर्सना व्हिजिट करतात, तिथे ऑन फील्ड म्हणजे आमचं जे प्रोडक्टचं ॲप्लिकेशन आहे तिथे येणारे प्रॉब्लेम्स ते काय असतात, ते कशा पद्धतीने येऊ शकतात आणि ते अवॉइड करायसाठी आपण काय इफेक्टिव्ह इम्प्लिमेंटेशन करू शकतो, हे ते सर्व्हिस इंजिनियर परत आल्यानंतर आम्ही एक वेळ ठरवून दिलेली आहे. एव्हरी संडे आम्ही ते त्याचं शेअरिंग ठेवतो, सो that प्रोडक्शनमध्ये असणारे, क्वालिटीमध्ये असणारे, सेल्समध्ये असणारे किंवा इवन टॉप मॅनेजमेंट ह्या सर्वांपर्यंत हे इश्यूज पोचतील, त्याचे मिळणारे सोल्युशन्स पोचतील, हा आमचा एक कंटिन्युअस प्रयत्न असतो.
आम्ही आता 2-3 वर्षापूर्वी एक अमेरिकन स्टँडर्डचे डिझाईन्स आहेत, तर ते आम्ही विकत घेतले आहेत आणि त्याच्यावरती एक ANSI स्टँडर्डचे पंप्सची रेंज ती डेव्हलप करतो आहोत. सो आत्तापर्यंत आमच्याकडे ISO 2858चे होते, आता ANSI American स्टँडर्डचे पण आम्ही इंट्रोड्यूस करणार आहोत प्रोडक्ट पोर्टफोलिओमध्ये आपल्या.
केमलिनमध्ये शेकडो लोक काम करतात, पण ते नुसते कर्मचारी नसून केमलिन परिवाराचा भाग आहेत.
हे आम्ही मनात कायम ठेवतो की आपले कर्मचारी जे आहेत ते नुसते वर्कर्स नसून ते एक त्यांना ओव्हरऑल त्यांची डेव्हलपमेंट कशी व्हावी किंवा त्यांना एकत्र घेऊन आपण पुढे जायचं.
आमची कंपनी सुरू झाली त्यावेळेला एक 5 ते 10 कामगारांपासून सुरू झाली, भाड्याच्या जागेत होती आणि ती आता आम्ही स्वतःच्या जागेत चालू करून जवळजवळ 70 ते 80 कामगार आमच्याकडे आहेत. आता स्वतःच्या जागेत आहेत आणि आम्ही जे कामगार घेतो कंपनीत ते साधारण जवळपासच्या खेडेगावातले असे लोकल घेतो. त्याच्यामुळे काय होतं की इथे जर तुम्ही कोल्हापूरमध्ये बघितलं तर इथे लोकांची शेती पण असते, त्यांचं शेती पण बघणं होतं आणि कंपनीत काम केल्यामुळे त्यांचं एक परमनंट सोर्स ऑफ इन्कम पण त्यांना मिळतो. लोकल लोकांना आम्ही जास्त प्रिफर करतो. या कामगारांना आम्ही म्हणजे अडचणीच्या वेळेला कंपनी त्यांना फायनान्स पुरवते. उदाहरणार्थ त्यांच्याकडे काही एज्युकेशन, मुलांच्या एज्युकेशनसाठी लागतात, घर बांधण्यासाठी लागतात किंवा कधी लग्न कार्य हॉस्पिटलायझेशन अशासाठी जर त्यांना काही गरज लागली तर कंपनी त्यांना फायनान्स देते. याच्याशिवाय आम्ही त्यांची जी मुलं आहेत त्या मुलांचं जे एज्युकेशन आहे त्याच्यासाठी पण आम्ही त्यांना सपोर्ट सिस्टीम करतो बरेच वेळा. आणि जर त्यांच्या मुलांनी काही चांगल्या अचिव्हमेंट केल्या तर आम्ही त्यांना प्राईज देतो, त्यांचा सत्कार करतो कंपनीमध्ये. आज म्हणजे सांगायला मला अभिमान वाटतो की आमच्या कंपनीतले बऱ्याच कामगार जे आमच्याकडे खूप वर्ष आहेत त्यांची मुलं आज इंजिनियर होऊन चांगल्या L&T सारख्या कंपनीमध्ये इंजिनियर म्हणून मोठ्या हुद्द्यावर आता काम करतायत, तरीसुद्धा ती लोकं आमच्याकडे अजूनही आहेत.
अनेक पुरस्कारांनी केमलिनला गौरवण्यात आलंय.
पहिला जो अवॉर्ड आम्हाला दिला गेला तो गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राने 1992मध्ये डिस्ट्रिक्ट इंडस्ट्री सेंटरतर्फे बेस्ट स्मॉल स्केल इंडस्ट्रीचा अवॉर्ड आम्हाला मिळाला. त्याच्यानंतर मग महाराष्ट्र चेंबर यांच्याकडूनचा अवॉर्ड, इंडियन पंप इंडस्ट्रीचं असोसिएशन जे आहे त्यांनी एक बेस्ट पंप इंडस्ट्री म्हणून दिलेला अवॉर्ड, मराठी विज्ञान परिषद मुंबई यांच्याकडून मिळालेला अवॉर्ड, आणि हे सगळ्यावरती एक आयसिंग ऑन the cake म्हणतो आपण, तो म्हणजे हा महाब्रँड्स म्हणून सकाळने आम्हाला जे काही मानांकन केलं. तर ह्या सगळ्या अवॉर्ड्स हा आम्हाला तितक्याच महत्त्वाचे आहेत, कारण प्रत्येक स्टेजला आम्हाला प्रोत्साहन देणारे हा अवॉर्ड ठरलेले आहेत.
ग्रामीण भागात छोटासा व्यवसाय सुरू करून जगभर आपला व्यवसाय पोहोचवणारा केमलिनचा प्रवास हा नवीन उद्योजकांना खूप काही शिकवतो, प्रेरणा देतो.
आज जग लहान आहे. पूर्वीसारखं कम्युनिकेशनमध्ये तुम्ही काही मिनिटात तुम्ही जगात कुठेही पोचू शकता. तर हे जे नवीन तंत्रज्ञान आहे ह्या तंत्रज्ञानाचा तुम्ही उपयोग करू शकता. लोकेशन आता महत्त्वाचं नाही राहिलेलं. तुम्ही कुठेही राहून तुम्ही उद्योग करू शकता. आणि काही प्रॉडक्ट सिलेक्ट करताना किंवा कुठलाही बिझनेस सिलेक्ट करताना, मग तो प्रॉडक्ट असेल किंवा सर्व्हिसेस असतील, त्याचा चांगला अभ्यास करावा आणि त्या सर्व्हिसेसचं किंवा त्या प्रॉडक्टचं काय शेल्फ लाईफ असेल ह्याचा विचार करावा.
आजच्या भागात इथेच थांबूया. पाहत रहा Saam TV.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.